नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक पर्यटन स्थळ असलेला जिल्हा आहे. परंतु आपल्या जिल्ह्यातील अशी अनेक गावे आहेत जी मोबाईल नेटवर्कमुळे त्रस्त आहेत. आजही म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये अनेक गावामध्ये मोबाईल नेटवर्क नाही आणि त्यातीलच एक गाव म्हणजे आमचं भडगाव गाव. भडगाव गाव हे कुडाळ तालुका अंतर्गत येतं. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असे हे गाव आहे. पण मित्रांनो आजही या गावात मोबाईल नेटवर्क, इंटरनेट यासारख्या सुविधा नाहीत. मित्रांनो दोन हजार अठरामध्ये या गावात बी एस एन एल कंपनीने मोबाईल टॉवर उभारला. मोबाईल टॉवर आपल्या गावात इन्स्टॉल झाला हे पाहून गावकरी खूप खुश होते, कारण आता आपल्याही गावात मोबाईल नेटवर्क मिळणार, आपली समस्या सुटणार यामुळे आनंदात होते. परंतु मोबाईल टॉवर तर इन्स्टॉल झाला पण तो कार्यरत मात्र झाला नाही. शेवटी गावकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली. मित्रांनो आता दोन हजार पंचवीस चालू आहे म्हणजे तब्बल सात वर्ष झाला तरी हा टॉवर तसाच बिनकामाचा उभा आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम सुटावा यासाठी गावकऱ्यांनी अनेकदा बी एस एन एल कंपनीच्या कार्यालयाला पत्र दिलेली आहेत, निवेदनाद्वारे कळविलेले आहे, परंतु बी एस एन एल कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून मिळाली ती फक्त आणि फक्त आश्वासनं. मी बी एस एन एल कंपनीच्या अधिकाऱ्यांना पूर्णपणे दोष देत नाही. काही तांत्रिक अडचणी असतीलही, पण एक टॉवर चालू करायला सात वर्ष लागतात हे कसं काय, हे आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या समजण्याच्या पलीकडे आहे. मित्रांनो मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे खूप अडचण निर्माण होते. कोणी व्यक्ती आजारी पडला तर तातडीची मदत मिळत नाही. बरेच नातेवाईक नोकरीनिमित्त मुंबई, पुणे यासारख्या शहरात राहतात, त्यांच्याशी पाहिजे तेव्हा संपर्क होत नाही. शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांची पण गैरसोय होते. ऑनलाईनच्या या युगात भडगाव गावातील विद्यार्थी मात्र अजूनही ऑफलाईनच आहेत. मित्रांनो आपल्या जिल्ह्यात असे अनेक गावं आहेत जिथे हा सेम प्रॉब्लेम आहे. म्हणून माझे जिल्ह्यातील सर्व राजकीय नेत्यांना तसेच संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की अशा गावांकडे आपण लक्ष देणे गरजेचे आहे. कारण एक एक गाव मिळून तालुका तयार होतो आणि अनेक तालुके मिळून आपला जिल्हा तयार होतो. त्यामुळे पहिल्यांदा आपण गावात सर्व सोयी पुरविणे गरजेचे आहे, तरच आपला जिल्हा खऱ्या अर्थाने पूर्णपणे समृद्ध होऊ शकतो. मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या गावाची समस्या मांडलेली आहे, जेणेकरून कोणीतरी व्यक्ती पुढे येईल आणि आम्हाला मोबाईल नेटवर्कची समस्या सोडवण्यासाठी मदत करेल. त्यासाठी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो आम्ही तर आता खूप कंटाळलो, हातात मोबाईल घेऊन हडेतडे डोंगरासून फिरायचा लागतात तर काहीतरी एक काडी नेटवर्क येता आणि तर आपण जर फोनवर बोलाक गेला तर बोलता बोलता तर मध्येच जाता, त्याच्यामुळे व्यवस्थित बोलाक पण मिळणार नाही. त्याच्यामुळे आम्ही जाम कंटाळलो. तुम्ही व्हिडिओ शेअर करा, प्लीज व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.